हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. याआधी मी
ब्लाऊजचा समोरून गळा मोठा झालेला कसा लहान करायचा आहे ते मी दाखवलेलं आहे. पण अनेक जणांचे असे कमेंट्स येत होते की मशीन नसताना घरच्या घरी कसे हे लहान गळे करायचे आहेत. तर सर्वांकडे मशीन उपलब्ध असते असं नाही, आणि शिवाय बघा टेलरसुद्धा असे रिपेअरिंग ब्लाऊज लवकर करून देत नाहीत, काही टेलर तर अजिबात करून देत नाहीत. मग ते आपल्याला तसंच तरी घालावं लागतं ब्लाऊज, किंवा बघा आपल्याला ब्लाऊज आवडूनही म्हणजे साडी आवडून ब्लाऊजही आवडून ते आपण ब्लाऊज घातले जात नाही, म्हणून साडीसुद्धा आपण घातलं जात नाही. मग घरच्या घरी एक छान उत्तम पर्याय आणलेली आहे मी की घरच्या घरी लहान मोठे गळे कसे करायचे आहेत ब्लाऊजवरती. तर सुरुवातीला मी हा छोटासा व्हिडिओ ब्लाऊजचा मोठा गळा झालेला लहान कसा करायचा हे दाखवणार आहे. इथून पुढे असे ब्लाऊजचे आणखीन छोटे मोठे प्रॉब्लेम ते घरच्या घरी कसं सॉल्व करायचं हे मी तुम्हाला दाखवतच जाईन. तर चला तर मग लगेचच व्हिडिओ सुरुवात करूया. तर प्रत्येकजण बघा हात शिलाईची सुई आणि दोरा हे आणून ठेवायचंच आहे. दोरा बघा काळा दोरा आणि पांढरा दोरा आणि एकान दोन असं कलरमधून दोरा हे ठेवायचंच आहे,
म्हणजे केव्हाही आपल्याला कामी येतं. तर इथं सिंगल दोरा ओवून त्याचा डबल करायचा आहे बघा या पद्धतीने, आणि इथं गाठ मारून घ्यायचं आहे. नेहमीचीच जसं आपण सुईमध्ये दोरा ओवतो त्याप्रमाणेच इथं ओवून घेतलेला आहे डबल दोरा.
आता महत्त्वाचं बघा मोठा गळा लहान कसा करायचा आहे हे लक्ष देऊन बघा. तर आधी मी ब्लाऊज उलटा करणार आहे, तुम्हाला सरळवरती कळणार नाही कारण आपण उलट्यावरतीच इथं हात शिलाई करणार आहोत. तर जिथं कटोरी जॉईंट केलेली आहे बघा तुमच्या लक्षात आलं असेल, जिथं कटोरीचा भाग असतो बघा हा कटोरी भाग ते जॉईंट केलेला असतं, म्हणजे तुम्हाला शिलाईची काहीच कल्पना नसेल तर नीट हा व्हिडिओ बघा, सहज तुम्हाला जमेल. तर बघू शकता या ठिकाणी अशी कटोरी जॉईंट केलेली आहे. तर शिलाईपासून लक्षात ठेवा, जिथं कटोरीची शिलाई आहे तिथून अर्धा इंचच घ्यायचा आहे, जास्त घ्यायचं नाही, कारण समोरचा गळा 1 इंचाने जरी मोठा झाला तर ते फार मोठं झाल्यासारखं आपल्याला वाटतं. आणि ह्या साईडनं अर्धा इंच, ह्या साईडनं आणि ह्या साईडनं अर्धा अर्धा इंचावरती पेनाने मार्किंग करून घ्यायचं आहे. जर अर्धा इंच तुम्हाला कळत नसेल तर असं एक बोट ठेवून घ्यायचं आहे, एक बोटाचं अंतर ठेवून घ्यायचं आहे, ते बरोबर अर्धा इंच होतं. तर आता बघा हे कुठून तर अशी तिरकी लाईन आखून घ्यायचं आहे ह्या शिलाईपर्यंत बघा अशी तिरकी लाईन आखून घ्यायचं आहे. आता हे लाईन एक साधारण ह्या एका बोटा एवढी जाते. तर तुमच्या लक्षात यावं म्हणून मी तुम्हाला सखोलपणे माहिती देण्याचा प्रयत्न करते. परफेक्ट जसं आपण पेनाने आखलेला आहे त्याप्रमाणे आपल्याला सिलाई करायचं आहे. बघा हे असं उचलून बघू शकता, अगदी असं हे उचलून धरायचं आहे एकसारखं परफेक्ट. आता इथून जसं हे पेनाचा आकार दिसत आहे त्यावरती इथं शिलाई करून घ्यायचं आहे.
आणि हे शिलाई करताना अगदी बारीक टाके घालायचे आहेत, जे शिलाईचे टाके असतात त्याप्रमाणे, आणि अगदी वरून सुरुवात करायचं आहे. वरून कुठल्याही प्रकारचं जागा ठेवायचं नाही, अगदी तिळा एवढंही वरून जागा सोडायचं नाही, अगदी काटोकाट इथं शिलाई करून घ्यायचं आहे, नाहीतर थोडंफार तिथं ओपन दिसेल. आणि हे शिलाई केल्यानंतर ब्लाऊजमध्ये कुठलाही बदल होत नाही, तुम्ही स्वतः अनुभव घ्या. म्हणजे एकतर फिनिशिंग बदलेल किंवा इथं शिलाई केल्यानंतर कुठं तर फिटिंग येईल, लूज येईल, असं काहीच प्रॉब्लेम येत नाही. उलट जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह होणार आहे. जसं की मोठा गळ्याचा हा प्रॉब्लेम होता तो नाहीच होणार आहे.
तर बघा, जसं मी मगा म्हणाले त्याप्रमाणे अगदी बारीक बारीक जवळजवळ टाके घ्यायचे आहेत. सुरुवाताला 3-4 असं चांगले गाठे मारून घ्यायचे आहे, जेणेकरून इथली शिलाई निघणार नाही. तर बघा, मी तुम्हाला पेनाने दाखवते, अगदी टिमटिम करून अगदी एवढ्या अंतरावरती तुमचे टाके यायला पाहिजे. जसं की शिलाईचे जे टाके असतात मशीनवरले त्याचप्रमाणे इथं यायला पाहिजे. जर का मोठे तुमचे टाके असले तर काय होईल की ते बाहेरच्या बाजूने दिसतील आणि लवकर तिथं ब्लाऊजसुद्धा खराब होईल, म्हणजे शिलाईसुद्धा निघेल. तर अगदी छोटे छोटे टाक्या घेत इथं शिलाई करायचं आहे. बघा या पद्धतीने असं तुम्ही शिलाईचे कामे अनेक केलाच असाल, म्हणजे घरात छोटं मोठं काहीतरी फाटलंय कोणाचं तर शर्ट वगैरे, तर त्याचप्रमाणे करायचं आहे. पण थोडीशी काळजी घ्यायचं आहे, अगदी बारीक टाके यायला पाहिजे. तर तिरकीमधूनच असं इथं शिलाई करून घ्यायचं आहे. कारण बघा फ्रेंड्स, आपल्याला लेडीजमध्ये खूप प्रॉब्लेम येतात, छोटे मोठे. अगदी ब्लाऊज म्हणलं तर खूपच प्रॉब्लेम येतात. म्हणजे ब्लाऊज कुठे जरी बिघडलेला असेल तरी ते अंगामध्ये घालण्यास नको होतं, ते अनकम्फर्टेबल वाटतं. ब्लाऊज परफेक्टच असायला पाहिजे, शोल्डरमध्ये असायला पाहिजे आणि गळ्यामध्ये, मागील पुढे गळ्यामध्ये फिटिंगमध्ये परफेक्ट ब्लाऊज असेल तरच आपण त्या ब्लाऊजमध्ये सुद्धा सुंदर दिसू आणि आपल्याला स्वतःला कम्फर्टेबलसुद्धा वाटतं. कारण बघू शकता शोल्डरसुद्धा अनेक वेळेस गळतात आणि ते आपल्याला कम्फर्टेबल वाटत नाही. ह्यावरती सुद्धा मशीन नसताना शोल्डर गळताना त्यावरती काय उपाय केले पाहिजे
याचासुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. सो हवा असेल तर बघू शकता, शेवटी स्क्रीनवरती एंडवर किंवा त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर बघू शकता या ठिकाणी परफेक्ट इथं शिलाई झालेली आहे. कळतसुद्धा नाही की आपण ह्या ब्लाऊजवरती काम केलेलं आहे. अगदी कुठंही न चुकता, कुठंही न बिघड दिसता अगदी फिनिशिंग सहित इथं ब्लाऊज तयार होतो. तर बघू शकता तुम्हाला फरक जाणवत असेल, ह्या साईडला अगदी गळा लहान वाटतोय आणि ह्या साईडचा मोठा वाटतोय. तुमचा जर समोरचा गळा पसरट जरी असेल तरी हे तर पसरटपणा कमी होतो किंवा लांबीला जर गळा असेल तर लांबीला पण कमी होतो. तर बघू शकता या ठिकाणी 4.75 इंच गळा येत आहे आणि ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही 5.75 इंच गळा येत आहे, म्हणजे 1 इंचाचा गळा इथं कमी झालेला आहे.
तर ह्या पद्धतीनेच मी दुसरीसुद्धा बाजू तयार करून घेणार आहे. ह्या बाजूने बघू शकता तुम्ही, दोन्ही बाजूसुद्धा सेम पद्धतीने शिवून तयार करायचं आहे. तुमचा गळा मोठा झालेला लहान फिनिशिंग सहित होतो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करायला विसरू नका, कारण तुमच्या कमेंट्समुळे तर मला कॉन्फिडन्स येतं अशा प्रकारे तुमच्यापर्यंत छोटे मोठे टिप्स आणण्यास. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thank you.